नमस्कार मित्रांनो, राशन कार्ड धारकांसाठी एक अतिशय महत्त्वाची बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. मित्रांनो, देशभरात तसेच महाराष्ट्रात नागरिकांना राशन हे मिळत असते आणि त्यामुळे राशन कार्डमध्ये नवीन नवीन बदल येत असतात. त्यामुळे आता ही सुद्धा एक महत्त्वपूर्ण माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. 15 दिवसांत हे काम करा, अन्यथा रेशन कार्ड बंद होणार. मित्रांनो, कोणतं असं काम करायचं आहे जेणेकरून तुमचं राशन कार्ड चालू राहील आणि तुम्हाला महिन्याला राशन मिळत राहील, आणि जर कोणतं काम केलं नाही तर कोणत्या कारणामुळे हे राशन कार्ड बंद पडेल आणि तुम्ही या राशनपासून वंचित राहाल, हे संपूर्ण माहिती समजून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर चला, ही संपूर्ण माहिती काय आहे जाणून घेऊयात. मित्रांनो, भारतीय नागरिकांसाठी रेशन कार्ड हे महत्त्वाचे कागदपत्र असते. रेशन कार्डवर नागरिकांना मोफत अन्नधान्य मिळते. गरीब कुटुंबातील नागरिकांना कमीत कमी किमतीत चांगले धान्य मिळावे यासाठी ही योजना राबवण्यात आली आहे. दरम्यान आता रेशन कार्ड धारकांना KYC करणे अनिवार्य केले जात आहे. जर तुम्ही अजूनही KYC केलेले नसेल तर तुमचे रेशन कार्ड बंद होणार आहे. रेशन कार्ड KYC करण्याची शेवटची तारीख 31 मार्च 2025 होती, मात्र ही तारीख आता वाढवून 31 एप्रिल 2025 करण्यात आली आहे. त्यामुळे रेशन कार्ड KYC करण्यासाठी फक्त 15 दिवस उरले आहेत. त्यामुळे या 15 दिवसांत तुम्हाला KYC करायचे आहे. जर तुम्ही KYC केली नाही तर तुमचे खूप मोठे नुकसान होईल. देशभरात लाखो नागरिकांनी रेशन कार्ड KYC केले नाही, त्यामुळेच सरकारने हा मोठा निर्णय घेतला आहे. रेशन कार्ड KYC केल्यानंतर त्या राशन कार्डधारकांची ओळख पटते, त्यामुळे रेशन कार्डवरून होणाऱ्या फसवणुकीला आळा बसणार आहे. मित्रांनो, रेशन कार्ड KYC करण्याची प्रोसेस काय आहे तर बघा, तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने KYC करू शकता. तुम्ही तुमच्या जवळच्या रेशन कार्ड दुकानात जाऊन फेस व्हेरिफिकेशन किंवा बायोमेट्रिक पद्धतीने KYC करू शकता. ऑनलाईन पद्धत देखील आहे. तुम्हाला मेरा KYC आणि आधार फेस ID हा ॲप डाउनलोड करायचा आहे. यानंतर तुमचे राज्य निवडायचे आहे, आधार नंबर टाकायला आहे, नंतर तुमची KYC process पूर्ण होईल. तर मित्रांनो, अत्यंत साधी आणि सिंपल अशी प्रोसेस आहे. तुम्ही ऑफलाईन करू शकता आणि ऑनलाईन देखील करू शकता, पण KYC करणं गरजेचं आहे. जर तुम्ही KYC केलेली नाही तर मित्रांनो, तुम्हाला जे राशन मिळतं ते राशन मिळणार नाही. तर अपेक्षा करतो की माहिती तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि हा व्हिडिओ इतर नागरिकांना, आपल्या मित्रांना, नातेवाईकांना सगळ्यांनी शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा eKYC करून त्यांना महिन्याला रेग्युलर राशन जे आहे ते मिळायला हवं. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो मित्रांनो, परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.